हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका.
छत्रपती शिवाजी महाराज की भवानी. या विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, रयतेला पोटच्या पोराप्रमाणे जपणारे, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला, त्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राजपुत्राच्या आजही नाव ऐकल्यावर आमच्या पोरांच्या नसा नसातील रक्त उसळून उठतं, ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडविलं व वाढविलं, त्यांना स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी दरी दरीतून नाद गुंजला, महाराष्ट्रात भगवा सूर्य उगवला, सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा ठिय्या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, भगवा ठिय्या चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, शिवरायांचा जन्म झाला. आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात पडणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू काही प्रकाशाचे थेंब पसरू लागले. शिवराय जिजाऊंच्या संस्काराखाली हळूहळू वाढू लागले. त्यांना सत्यासाठी व न्यायासाठी लढायला शिकवले. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा, आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, जीवा महाला, येसाजी कंक, नेताजी पालकर, मुरारबाजी देसाई अशा अनेक शूरवीर मावळ्यांची साथ शिवरायांना लाभली. अठरा पगड जातीच्या स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. स्त्रियांना सन्मान होता, शेतकऱ्यांना मान होता, साधू संतांचा आदर होता, प्रजेचे दुःख जाणणारा, परस्त्रीला आई मानणारा, नव्हती सीमा त्याच्या पराक्रमाला, शौर्य आणि स्फूर्तीला जरा, असा होता माझा राजा, असा होता माझा राजा. प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजा असल्याचा अभिमान वाटतो. शिवराय सांगायला सोपे, शिवराय सांगायला सोपे, शिवराय ऐकायला सोपे, शिवरायांचा जयघोष करणे सुद्धा सोपे, पण शिवरायांचा विचार अंगीकृत करणे खूप कठीण आहे. आणि जो शिवरायांना स्वतःच्या आचरणात आणेल तो खरा शिवभक्त असेल. एवढे बोलून मी तेच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराज की भवानी.
आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शुभा राजांचा दरारा, संपला नाही संपणार नाही माझ्या शुभा राजांचा दरारा. काही माणसे वादळे असतात तर काही माणसे वादळ निर्माण करणारे असतात, तर काही माणसे आलेले वादळ स्वतःच्या अंगावर घेऊन इतरांचे रक्षण करणारे असतात. असाच एक युगपुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
शिवछत्रपती म्हणजे काय? मावळ्यांच्या मनगटातील बळ म्हणजे शिवछत्रपती, तलवारीची धार म्हणजे शिवछत्रपती, छातीवरचा वार म्हणजे शिवछत्रपती, मनामनातले धैर्य म्हणजे शिवछत्रपती, सह्याद्रीचे शौर्य म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपती म्हणजे व्यक्ती नसून तो एक विचार आहे. व्यक्ती नष्ट होतात पण विचार नष्ट होत नाही. आणि अशा विचारांना घडविण्याचे काम केले राजमाता जिजाऊ यांनी. मातीकडून मातीकडून मिळवले संस्कार आणि स्वराज्य स्थापनेचे प्रयत्न घेऊन शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे ध्येय डोळ्यासमोर ठेवले व त्याप्रमाणे वाटचाल केली. सह्याद्रीचे कडेकपारीतून भटकंती करून सवंगडी गोळा केले. तानाजी, नेताजी, सूर्याजी यासारखे जीवाला जीव देणारे मावळे जमवले. रायरेश्वराच्या साक्षीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. आदिलशहा, मुघल बादशाह या संकटाशी लढत लढत स्वराज्य उभे केले. शेतकऱ्यांना मातीत मरायला नाही शिकवले, तर मातीसाठी उभे केले व मातीसाठी मरायला शिकवले. रडण्यात खरा पुरुषार्थ नाही, तर लढण्यात खरा पुरुषार्थ आहे. रडून मरण्यापेक्षा लढून मर, हे शिवरायांनी शिकवलेले होते. शिवरायांचे हे स्वराज्य न्यायाचे व कल्याणाचे राज्य होते. छत्रपती शिवाजी महाराज की.
आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरा करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई हे होते. छत्रपती शिवाजी महाराज मराठा साम्राज्य स्थापन केले. छत्रपती शिवाजी महाराज रयतेसाठी अनेक कल्याणकारी योजना आखल्या. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी या सोन्याच्या दिवशी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर माता जिजाऊ यांच्या पोटी जन्म झाला. तो सिंह म्हणजे त्यांचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज होय. हवा वेगाने नव्हती, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता. छत्रपती शिवाजी महाराज की जय.